आई आणि कुटुंब हृदयस्पर्शी कथा एकदा नक्की ऐका. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला कुटुंब आणि आई यावर आधारित एक हृदयस्पर्शी कथा सांगणार आहे. ही कथा आहे तीन भाऊ आणि एका बहिणीची. एका गावात एक सुखी कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात तीन भाऊ आणि एक बहीण होती. आई वडील आपल्या चारही मुलांवर मनापासून प्रेम करत होते, पण त्यांना मधल्या मुलाबद्दल थोडी चिंता होती. मोठा मुलगा शिक्षण घेऊन डॉक्टर झाला होता आणि लहान मुलगा इंजिनियर बनला होता. पण मधला मुलगा मात्र शिकूच शकला नाही. तो अनपढच राहिला आणि छोट्या मोठ्या मजुरीचं काम करत होता. डॉक्टर आणि इंजिनियर असलेल्या दोन्ही भावांची लग्न झाली होती. काही महिन्यातच त्यांच्या बहिणीचंही एका चांगल्या घरात लग्न झालं. मात्र मधला भाऊ अजूनही अविवाहितच होता. कारण तो अनपढ असल्यामुळे आणि फारसा पैसा कमवत नसल्यामुळे त्याच्यासाठी कोणतीच मुलगी मिळत नव्हती. यामुळे त्याचे आई वडील खूप चिंतेत होते. जेव्हा जेव्हा बहीण माहेरी यायची तेव्हा ती आधी डॉक्टर आणि इंजिनियर भावांना भेटायची. मधल्या भावाला ती फारसं महत्त्व द्यायची नाही, कारण तो तिला जास्त पैसे देऊ शकत नव्हता. पण तरीसुद्धा मधला भाऊ आपल्या बहिणीवर मनापासून प्रेम करत होता. काही काळानंतर त्यांच्या वडिलांचं निधन झालं. वडिलांच्या मृत्यूनंतर आईला भीती वाटू लागली की कुठे मुलांच्या तोंडून मालमत्तेच्या वाटपाची चर्चा सुरू होऊ नये. म्हणून तिने आपल्या गावातीलच एका साध्यासुध्या मुलीशी आपल्या मधल्या अनपढ मुलाचं लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर मात्र त्या मुलाच्या आयुष्यात मोठा बदल होत झाला. तो आता मन लावून काम करू लागला. आधीपेक्षा जास्त मेहनत करू लागला. कोणी मित्र त्याला फिरायला बोलवायला आला तर तो म्हणायचा, भाऊ, आधी मी एकटाच कसाबसा काम कमावून जगत होतो, पण आता माझं लग्न झालं आहे. मला माझ्या बायकोसाठी आणि उद्या येणाऱ्या मुलांसाठीही कमवायचं आहे. त्यामुळे आता मी फिरायला येऊ शकत नाही. असं म्हणून तो सरळ आपल्या कामावर निघून जायचा. हे सगळं पाहून डॉक्टर आणि इंजिनियर भाऊ आपसात बोलू लागले, आपण दोघं त्याच्यापेक्षा जा खूप जास्त पैसे कमावतो. तो आपल्या बरोबरीचा कधीच होऊ शकत नाही. त्यामुळे घर आणि जमिनीचं वाटप करून आपण वेगळं झालेलंच बरं. आईने खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा त्यांनी वाटपाची तारीख ठरवली. बहिणीलाही बोलावून घेतलं. मधल्या भावालाही सांगितलं की आज कामावर जायचं नाही, कारण आज घर आणि जमिनीचं वाटप होणार आहे. तेव्हा मधला भाऊ म्हणाला, तुम्ही वाटप करून घ्या, मला जे द्यायचं असेल ते द्या, मी संध्याकाळी येऊन अंगठा लावीन.
ते ऐकून बहीण म्हणाली, अरे वेड्या, तू कायमचा अनपढच राहशील का? वाटप समोरासमोर बसूनच होतं. तेवढ्यात दोन्ही भाऊही त्याला उलटसुलट बोलू लागले. आईनेही त्याला विनंती केली, बाळा, आज कामावर जाऊ नकोस. वाटप तुझ्या समोर झालेलंच बरं. तेवढ्यात वकीलही आला. तो म्हणाला, तुमची एकूण दहा बिघा जमीन आणि एक घर आहे. कोणाला किती हिस्सा द्यायचा आहे ते सांगा, म्हणजे मी कागद तयार करतो. तेव्हा मधला भाऊ म्हणाला, वकील साहेब, माझ्या दोन्ही भावांच्या नावावर पाच पाच बिघा जमीन लिहा आणि हे घर माझ्या लाडक्या बहिणीच्या नावावर करा. हे ऐकून सगळेच चकित झाले. भाऊ आणि बहीण विचारू लागले, आणि तू तुझ्या वाट्याला काय घेणार? तेव्हा तो शांतपणे म्हणाला, माझ्या वाट्याला माझी आई आहे ना. असं म्हणून तो आपल्या बायकोकडे हसून पाहत म्हणाला, काय गं बायको, मी काही चुकीचं बोललो का? तेव्हा त्याची बायको सासूबाईंना मिठी मारत म्हणाली, आईपेक्षा मोठी वसीयत माझ्यासाठी काय असू शकते? तेवढ्यात तो मुलगाही आपल्या आईला घट्ट मिठी मारतो. आई, मुलगा आणि सून यांच्या प्रेमामुळे संपूर्ण वातावरणात एक गहिरं शांततेचं सावट पसरतं. बहीण रडत रडत त्या भावाच्या गळ्यात पडते आणि म्हणते, माफ कर दादा, मी तुला ओळखू शकले नाही. तेव्हा तो भाऊ म्हणतो, माझ्या बहिणी या घरा बहिणीचा या घरावर जितका अधिकार आमचा आहे तितकाच तुझाही आहे. आणि वाटप केलं नाही म्हणून आपले शत्रू थांबत नाहीत. आपण वाटप का करतो? कारण आपण एकत्र राहू शकत नाही असं वाटतं. पण बालपणी आपण सगळे एकत्र राहत होतो ना. एकत्र राहणं म्हणजेच खरं कुटुंब. आणि त्या कुटुंबाला सांभाळणारी असते ती आई. हे ऐकून दोन्ही भाऊ लाजून लाजून जातात. ते वाटपाचे सगळे कागद फाडून टाकतात. त्या दिवसापासून ते सगळे आनंदाने, प्रेमाने एकत्र राहू लागतात. तर मित्रांनो, ही होती कुटुंब आणि आई यावर आधारित एक हृदयस्पर्शी कथा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर नक्की करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.